नमस्कार, मी लक्ष्मण हजारे. कालच महानगरपालिकेचे निवडणुका झाल्या आणि निवडणूक होण्या अगोदर काल जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा बऱ्याच लोकांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात किंवा शासनाच्या विरोधात मशीन घोटाळा आहे, हे घोटाळा आहे, तो घोटाळा आहे, ते असं बरेच काही बरेच काही गोंधळ घातला, काय केलं काय नाही केलं, बरेच काही गोष्टी घडल्या. परंतु ह्या गोष्टी घडायच्या अगोदर आपल्याकडे एक पद्धत आहे. काय पद्धत आहे? जोपर्यंत काय गोष्ट घडत नाही तोपर्यंत कोणीच काय करत नाही. मी माझे ऍडव्होकेट विलास जोंधळे आणि माझे मित्र महाराष्ट्र न्यूजचे संपादक युवराज सुर्ले, आम्ही तिघा जणांनी मिळून काही सर्वे केला असता आम्हाला असं दिसलं होतं की निवडणूक आयोग हा ह्या निवडणुकीत मोठ्या पैशाची वाटप होणार आहे, दादागिरी होणार आहे, मशीन मॅनेज होणार आहे, मशीन गोंधळ होणार आहे. यामुळे आम्ही काही लोकांनी गेल्या सहा तारखेलाच निवडणूक आयोगाला महाराष्ट्र राज्याचे आयुक्त वाघमारे का मांजरमारे त्यांचं नाव मला माहित नाही, तर त्या आयोगाला आम्ही पत्र दिलं की ह्या निवडणुकीमध्ये मोठा गोंधळ होणार आहे आणि जे विरोध आणि बिनविरोध निवडून आले यांची देखील चौकशी लावा. आम्ही एक सहा तारखेला होण्या अगोदर आम्ही केलं. अरे बाबांनो, तुम्ही पक्षकार लोक होण्या अगोदर काहीच करत नाही. घटना घडल्याच्या नंतर बोंब मारून काय पाहिजे? आपल्याकडे पद्धत झाली. बलात्कार झाला की चार दिवस बोंब मारायची आणि चार दिवसानंतर लगेच सांगायचं चार दिवस झाले, मेणबत्त्या लावल्या, अगरबत्त्या लावल्या की नंतर विसर. आता हे पण प्रकार असाच झाला. जर काल मी सर्वांना आव्हान करतो महाराष्ट्र राज्यामध्ये काल ज्या ज्या महापालिकेमध्ये निवडणुका झाल्या, ज्यांनी ज्यांनी गोंधळ घातले, जे जे बोलत होते की निवडणूक आयोगाने गोंधळ केला, हे केला, मशीन घोटाळा, तुम्हाला मी आव्हान करतो तुम्ही उद्यापासून रस्ता उतरा. जोपर्यंत तुम्ही रस्ता उतरत नाही तोपर्यंत आयोग तुमची दखल घेणार नाही किंवा महाराष्ट्र शासन तुमची दखल घेणार नाही. याच्यात शासनाचा भाग काही येत नाही, पक्ष कुठलाही असो. आयोग हे स्वतंत्र असतं, पण आयोग शासनाच्या घरी भांडे घासतं का शासन आयोगाच्या घरी भांडे घासतं हे कळत नाही. कारण आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते वाघमारे, ते कोणाच्या घरी भांडे घासायला जातात ते मला माहित नाही. म्हणून मी सर्वसामान्य जनतेला सांगतो आणि काल जे निवडणूक आयोगाच्या विरुद्ध बोलत होते त्यांना मी आव्हान करतो, मित्रांनो, काल तुम्ही जागे झालात, आज जर तुम्ही झोपलात तर येणारा काळ भविष्यात फार धोक्याचा आहे. भविष्याचा धोका टाळायचा असेल तर तुम्ही आताच जागी व्हा आणि आयोगाच्या विरुद्ध जन आक्रोश केल्याशिवाय थांबू नका, कारण आता जर तुम्ही थांबलात तर पुढील येणारी परिस्थिती जाम धोक्याची आहे. जय.